हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्या छोट्या सगळ्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वाला व तुमच्या परिवाराला, आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आमच्या जंगलविलाच्या पूर्ण परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की इंग्रजी महिन्यातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि ह्या मकर संक्रांतीला आपण पतंग उडवून साजरा करतो, तिळगुळ देऊन साजरा करतो. आणि हेच नाही बरं का, ह्या मकर संक्रांतीच्या सणाला ना जे सुगड पूजन असतं, सुगड पूजनाला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. मोठ्या उत्साहाने सगळ्या घराघरातल्या ताई सुगड पूजन करतात. तर आता सुगडपूजन म्हणजे काय, प्रत्येक भागामध्ये वेगळे वेगळे शब्द असतात. तर जे मातीचे बोळके असतात, थंडीच्या दिवसामध्ये जे पण हिरवागार भाजीपाला निघतो, जे पण शेतात पिकतं, ते सगळं काही त्या मातीच्या बोळक्यामध्ये टाकून त्याची पूजा केली जाते. तर आता आमच्या इकडे तर त्याला सुगडं म्हणतात. आता प्रत्येकाच्या याच्यामध्ये शब्द वेगळा असेल. आणि हा जो सगळा भाजीपाला जो असतो, थंडीच्या दिवसात जो पण भाजीपाला निघतो तर तो आपण त्याच्यामध्ये टाकून पूजा करतो ना, तर त्यालाच आमच्या इकडं सुगड पूजन असं म्हटलं जातं. तर याला ताईंनो आमच्याकडं खणसुद्धा म्हणतात, कुणी कुणी मातीची बोळकीसुद्धा म्हणत असेल, पण आमच्या इकडं दोन शब्द आहेत, एक तर सुगडं आणि एक तर खण. तर जशी दिवाळी जास्त दिवस चालते तसं मकर संक्रांतीचा हा सणसुद्धा तीन दिवस चालतो. आदल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर तीन दिवसाचा हा जो सण आहे ना, तो आपण वर्षातला सगळ्यात अगोदरचा सण सण येतो आणि आपण खूप मोठ्या उत्साहाने हा साजरा करतो. तर खरं तर मैत्रिणींनो ना, हा सण ना रथसप्तमीपर्यंत चालतो. म्हणजे संक्रांतीच्या दिवळा दिवसापासनं रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकवाचे कार्यक्रम वगैरे करतो. प्रत्येक मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकू स्पेशल आपल्याला जावं लागतं. म्हणजे संक्रांतीच्या नंतर रथसप्तमीपर्यंत आपण डेली म्हणजे कुणाच्या ना कुणाच्या घरी हळदी कुंकवासाठी असतो. तर दिवाळीपेक्षा मोठा सण हा म्हटलं तरी चालेल. म्हणजे मोठ्या कालावधीत हा दिवाळीपेक्षाही, दिवाळी कसं तीन चार दिवसाचा असतो, तसं ह्याला आपण एक म्हणजे भरपूर असा कालावधी असतो. ह्या सणाला हळदी कुंकवासाठी सुद्धा भरपूर असा कालावधी असतो. तर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हा सण साजरा केला जातो असं म्हणायला सुद्धा आपल्याला काही हरकत नाही, म्हणजे स्पेशली आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी, महिलांसाठी तरी. आणि फक्त सगळ्या मैत्रिणींसाठी नाही, तर किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण लहान मुलांना कधीही बोरन्हाण घालू शकतो. तर प्रत्येकाच्या घरी बोरन्हाणचा कार्यक्रम असतो, जी छोटी मुलं असतात त्यांना, किंवा मग हळदी कुंकाचा तर असतोच असतो. तर लहान मुलांसाठी सुद्धा हा स्पेशल सण आणि आपल्यासाठी सुद्धा असतो. जसं की लहान मुलं सुद्धा पतंग उडवण्यासाठी खूप एक्सायटेड असते. तर म्हणजे अक्षरशः टेरेसवरती गाणे लावून वगैरे पतंग उडवण्याचे कार्यक्रम चालतात. पण तितकंच धोकादायक पण आहे. आजकाल जे शार्प मांजामध्ये जे केमिकल वगैरे काचा टाकून जे मिळवलेलं असतं त्यांनी कित्येक घटना समोर आलेल्या आहेत की गळा कापून म्हणजे गाडीवरती चालणारा कुणाचा गळा कापला, कुणाचा काय. आत्ताच एक आठ दिवसापूर्वीच आमच्या इकडे केडगावमध्ये एक हादसा झालेला आहे. पतंगाच्या मांजाने एक जणाचा गळा कापला आणि ते भरपूररित्या गंभीर जखमी झाले ते. तर असं मांजा वगैरे ज्याच्यात काचा वगैरे टाकून बनवलं जातं, म्हणजे पतंगाचा दुसरा पतंग काटण्यासाठी ते काचा वगैरे टाकून तो धागा बनवला जातो. तर ते समोरसुद्धा लहानपणी आम्ही ते धागे वगैरे बनवलेले आहेत. इकडून तिकडून काचा करून आणायच्या, गोळा करून आणायच्या बांगडीच्या आणि मग त्या ठेचायच्या, त्या रंगामध्ये कालवायच्या, त्या चिकट जे गम असतं त्याच्यामध्ये कालवायच्या, आग लावायची तीन दगडं, म्हणजे मांजा कसा तयार करतात हे मला मला माहीत आहे. कारण माझे जे भाऊ होते, चुलत भाऊ मोठे मोठे होते आणि त्यांच्याबरोबर ही सगळी प्रक्रिया मी केलेली आहे मांजाची. त्याच्यामुळं जसं की काचा शोधत हिंडण्यापासनं मांजा तयार करण्यापर्यंतची सगळी प्रोसेस म्हणजे समोर पाहिलेली पण आहे आणि त्यांना मी करू पण लागलेले आहे. तर मग शक्यतो नाही असे प्रकार टाळलेच पाहिजे. हे शार्प जे धागे असतात, शार्प जो मांग मांजा आहे हा वापरलाच नाही पाहिजे. सिंपल धाग्यांनी पतंग उडवले पाहिजे. तर चला सकाळ सकाळ मस्त आज भोगी म्हटलं की खेंगट म्हणतात आमच्या इकडे याला. ज्या पण ह्या सीझनमध्ये भाज्या निघतात त्या सगळ्या मिक्स भाजी बनवली जाते. आणि एरवी ही भाजी आपण कशीही बनवली ना ताई तरी पण म्हणजे एक ती टेस्ट नसते ह्या भाजीमध्ये. जसे म्हणजे खेंगाट जर खायचं म्हटलं आणि एरवी सगळ्या भाज्या जरी गोळा करून आणल्या तरी पण आजच्या दिवशी ह्या भाजीला जी टेस्ट असते ना तशी एरवी अजिबात येत नाही. म्हणजे कितीही मसाले टाका, कितीही मन लावून करा, काय माहिती त्या दिवसामध्ये काही ताकद आहे की ह्या सीझनमध्ये आजच्या दिवशी निघलेल्या भाज्यांमध्ये काही वेगळी हे आहे की माहीत नाही. पण असं बी मध्ये जसं खेंगट हा प्रकार आवडतो म्हणून असं मध्ये सगळ्या जर भाज्या असल्या तर असं वाटतं चला आज मिक्स बनवूयात, पण तसा प्रकार होतच नाही, ते काहीतरी वेगळंच होतं. तर मग चला मस्त अशी खेंगटाची आज भाजी बनवावी म्हटलं. तर खरं तर आज सोमवार होता, पण प्रत्येक सुवासिनीने हे खेंगटाची भाजी खावीच लागते आजच्या दिवशी सकाळी. त्यामुळं मग आज सोमवार का आम्ही धरला नाही, म्हणजे सकाळी हे खाऊन मग संध्याकाळी धरता येईल म्हटलं, संध्याकाळी खिचडी खाता येईल. आता आमच्या इकडे तर असं करतात सोमवार वगैरे आल्याच्या नंतर सणासुदीचं सणा बाकीच्या सणांना नाही पण फक्त सोमवारीच. तर पहा तीळ लावून मस्त इथं बाजरीच्या भाकरीसुद्धा आज तयार झालेल्या आहेत. आणि गावाकडं असल्यामुळं काय आहे की हा सगळा भाजीपाला सगळ्यांच्या शेतामध्ये कुणाच्या ना कुणाच्या शेतामध्ये हा भाजीपाला आलेला असतो. तर मस्त जाऊन प्रत्येकाच्या शेतातून तोडून आणायची ती एक मजाच वेगळी असते. सिटीमध्ये कसं विकायला येतं मग तेच घ्यावं लागतं नाईलाजाने, पण ही फ्रेश फ्रेश शेतामध्ये जाऊन तोडून आणलेलीची एक फिलिंग वेगळीच असते. तर बोरं वगैरे पण हा तर आम्ही मार्केटमधनं काही आणलाय काही नाही, काही घरचा होता. तर इथं सकाळ सकाळ सूर्यदेवतेला जल अर्पण करायचं काम चाललेलं आहे. तर ते का, कारण की असं ऐकलेलं आहे संक्रांती हा सण सूर्यदेवतेला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवतेला जल अर्पण केल्याने सूर्यदेवतेच्या आपल्यावरती कायमचा आशीर्वाद राहतो असं ऐकलेलं आहे. तसेच ना या दिवशी सूर्यदेवतेला जल अर्पण केल्याच्या नंतर आरोग्य निरोगी आरोग्य लाभतं. त्याचबरोबर उत्तम अशा तेजाची प्राप्ती होते. त्याचबरोबर दीर्घ आयुष्यसुद्धा मिळतं. तर त्याचमुळे ना या दिवशी आपण सकाळ सकाळ सगळ्यात अगोदर निदान संक्रांतीच्या दिवशी तरी सूर्यदेवतेची सगळ्यात अगोदर पूजा करून त्यांना जल अर्पण करायचं आहे. तर पहा इथं आज सुट्टी आहे, आमचं रांगोळी करायचं काम चाललेलं आहे सकाळ सकाळ. आणि पतंग आणि मांजाच्या आशेने ध्रुव आणि रुद्र उठून इकडं तिकडं पळायचं काम चाललेलं आहे. तर याच्या अगोदर काही पतंग मांजा वगैरे असले काहीच प्रकार रुद्रला माहीत नव्हते. आर्यनला तर अजून त्यातलं काहीच म्हणजे त्याला त्या गोष्टीमध्ये हेच नाही आहे. पण रुद्रला आणि ध्रुवला अशा गोष्टींमध्ये फार इंटरेस्ट, जसं की घरी आल्याच्या नंतर ना ह्या सगळ्या गोष्टी गावाकडे येऊन ते दोघं पण शिकलेले आहेत. आणि कालपासूनच त्यांची म्हणजे हे चाललेली आहे, इतके पतंग आणायचे तितके पतंग आणायचे, हा पतंग आणायचा तो पतंग आणायचा, असं उडवायचं तसं उडवायचं, दोघांमध्येच गप्पा चाललेल्या असतात.
एवढं झालं असतं, एडिटिंगला टाइम लागणार.
तर मग सगळ्यात अगोदर जसं की अगोदर म्हटलं की सूर्यदेवतेची या दिवशी अगोदर पूजा करायची. त्यानंतर ना घरातल्या सगळ्या आपले जे मंदिरामधले देव आहेत तर त्यांची सगळ्यांची इथं पूजा चाललेली आहे.
काय करायचं?
त्याला बांधो बांधू ना.
काय करायचंय?
एरोप्लेनला बांधू पटके.
काय करणार तू बांधून त्याला?
उडवणारे.
काईट उडवायचा असतो बाळा, पतंग.
नाही नाही नाही
हा हा ते विमान उडीतोय बघ ना.
विमान उडीतोय.
नाही मग नाही नाही ते मला दोरीने पकडून लागत नाही तर ते दोरीने नाही पकडलं ना मग ते तिकडे जाईल.
येड इथे.
दे त्याला बांधून दे, चल
त्याला कॅप घातली सकाळ सकाळ आंघोळ केल्या होती, केसच उभा राहिले बघ ना. येड दे इकडं.
दे त्याला बांधून दे, चल.
धर.
तर चला आज मस्तपैकी भोगीचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आता फक्त जेवण करायचं राहिलेलं आहे, बाकी सगळं आवरलंय. आणि आमच्या इकडं कसं आहे की भोगी अशाच पद्धतीने सा साजरी करतात. आता ज्याच्या त्याच्या गावची प्रथा प्रथा म्हणजे वेगवेगळी असते बरं का. पण आमच्या इथं कसं की भोगीचं आज सुगडांचं पूजन, आता कुणी सुगडं म्हणतं, कुणी ते बोळकी पण म्हणतं ना ग.
वेगळे वेगळे सुगडच बांधतात शक्यतो.
हा हा
आणि अजून काय म्हणतात ग, एक शब्द काहीतरी आहे आपल्या इथं ते पण म्हणतात. आणि आमच्या इथं म्हणजे खण खण, बरोबर खण.
खण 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 सुगडं आणि खण दोन्ही पण शब्द वापरतात आमच्या इकडं. आणि मग असं सिंपल पद्धतीनेच आमचं सेलिब्रेशन होत असतं याचं भोगीचं. आणि स्पेशल आज म्हणजे प्रत्येक गोष्टीचं महत्व आहे. काय रे बाळा?
म- मला बी मला मला खेळलो ना थोडस.
हा खेळवते खेळवते. तर तीळ पाण्यामध्ये म्हणजे तीळ टाकून त्याने आंघोळ करायची. परत आता बरीचशी माहिती जसं की जसं जसं करत आलो तसं ताईंनी तर सांगितलंच असन तुम्हाला. तर असं आपण बऱ्याच दिवसापासून म्हणजे भोगी साजरी करतो, संक्रांत साजरी करतो, पण नेमकं त्याचं महत्व काय आहे लहानपणापासून संक्रांत संक्रांत भोगी सगळं ऐकत आलो, पण असं स्पेशली त्याचं विशेष काय महत्व आहे हे कधीच जाणून घेण्याचा प्रयत्न नाही केला. लग्न झाल्याच्या नंतर स्पेशली की मग असं थोडं थोडं माहीत व्हायला लागलं की नेमकं काय महत्व असतं, नेमकं काय असतं. तर थोड्या थोड्या प्रमाणात आई तर सांगायची, की मम्मी सांगायची की टाकावं लागतं, आंघोळ करावं लागते, तीळ टाकावं लागते पाण्यामध्ये, मग त्याने स्नान करायचं, म्हणजे नाही का <clears throat> जे पण काय आपली हे निगेटिव्हिटी असती किंवा मग म्हणजे प्रत्येक गोष्टीचं महत्व आहे. जसं ताईने तुम्हाला आता म्हणजे सांगितलंय सगळं तशा पद्धतीने.
तर चला आता तीन दिवस जशी संक्रांत असती, आज आहे भोगी, उद्या आहे संक्रांत आणि परवा दिवशी आहे किंक्रांत. तर असंच आहे.
तीन दिवस चालतो संक्रांतीचा सण सगळीकडेच. आणि मेन मेन सगळ्या आपल्या मैत्रिणींचा हा वर्षातला पहिला सण असतो, ज्याने ज्या सणाला आपण भरपूर प्रमाणात म्हणजे आपली खरेदी असते सगळ्यात ताईंची, अगदी नेल पॉलिश, मेहंदी, साड्यांपासून महिनाभर अगोदरच तयारी चाललेली असते. तशी दिवाळीला करतो तशीच आपण संक्रांतीला सुद्धा तयारी करतो. वटपौर्णिमा, संक्रांत आणि दिवाळी या तीन सणांसाठी.
हा, वर्षातून जानेवारी महिन्यातला आणि नवीन वर्षाचा सगळ्यात पहिला सण येणारा म्हणजे संक्रांतच असतो.
ध्रुवा ध्रुवाने त्याचं चार्जर कुठं टाकलं स्वाती, ते लोटतोय आता
चार्जर सापडाना आणि मग ती तसंच लुटून लुटूनच खेळतोय.
ते नीट करून आणली पण चार्जरच सापडेना झाले.
हम्म. उद्या आहे संक्रांत. आता उद्याची पण स्पेशली म्हणजे सगळ्यात मैत्रिणींना प्रश्न पडलेला असतो की उद्या कोणती साडी घालायची, उद्या कसं करायचं, काय करायचं. आणि आमचं पण तसंच तुमच्यासारखं सगळं सेम. तर पाहू आता उद्या. तर असं आमचा तर विचार करायला टाइमच नाही, म्हणजे असं दळ्यात मळ्यात नेमकं नाही का काय करायचं काय नाही. अजून ब्लाऊज पण आमचे स्टिच करून आलेले नाहीयेत, पण टायमाला भेटले तर आहे, नाही तर बघ पहिलीच जुनी साडी आम्हाला.
आम्ही बाहेरच आता एवढ्या एवढ्या काही दिवसापासून बाहेरच देतोय, कारण वेळ नाही ऍडजस्ट होत, मग बाहेरनच आणतोय शिवून, काय काय करणार असं होतं.
हो, टाइमच नाही भेटला म्हणजे शिवायला. तर मग एवढ्या लोड जास्त असल्यामुळं बाहेरच देतोय आता सध्या तरी. मग ज्यावेळेस टाइम भेटन त्यावेळेस पाहू. तर चला मग आता इथून पुढं आता उद्याची तयारी करायची आहे. जसं की <clears throat> आपलं वावसा आपण जो असतो तो बन बनवून ठेवायचा आहे बराच काही. आता तसं तर पूजा केली खानाची, त्याच्यामध्ये काही थोडाच मावतो, पण आमच्या इथं कसे मंदिरं जास्त आहेत आहे का नाही. मंदिर आपल्या इथं पाच आहेत मंदिर आमच्या इथं, आणि सहावं आमच्या आता महादेवाचंच मंदिर झालेलं आहे देवाचं.
हम्म
मग आता सगळ्या मंदिरांमध्ये आमच्या खेडेगावातल्या सगळ्या बायका बराचसा वावसा आम्हाला लागतो. मग ते पण आता सगळं निवडून ठेवावं लागेल सगळ्याच्या सगळ्या तयारी करून आजच.
तयारी करून ठेवावं लागेल.
तर चला आता असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा, पुढं पाहू आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने, म्हणजे ज्याची त्याची प्रथा असती गावची, तसं तसं म्हणजे प्रत्येकजण करीत जातं आहे का नाही. तर आता आमचं असं सिंपल पद्धतीने असतं. अजून आता आज स्पेशल काढायची मेहंदी म्हणलं आता चला, आमची मम्मी कायम खवळत असती, अगं बाई म्हणजे आईवाचा सण जरी असला तरी हातावर मेहंदी, सुवासिनीनी पायात जोडवी, नेलपेंट हे लावलंच गेलं पाहिजे. <clears throat> जर नाही काढली तर खवळण. तर त्याच्यापेक्षा मग आता पाहू पुढं कंटिन्यू करू आता.
तर घरातली सगळी पूजा वगैरे आव आवरल्याच्या नंतर आता हे जे सुगड पूजन जे म्हणतात ना ती करायची, म्हणजे खणपूजन. तर सगळ्यात अगोदर ना त्या दिवशी सकाळ सकाळी कुंभार बाबा घेऊन आले होते. ताईंनी पाहिलं पण असेल दरवर्षी ते बाबाच म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी बैलपोळ बैल आणि हे असं काही मातीच्या वस्तूंचे काही सण असले की ते घरपोच आणून देतात. तर हे पहा अशा पद्धतीने हे सगळी सुगडं मी धुवून घेते. आणि काही भागांमध्ये डायरेक्ट ताटात पण म्हणजे ओ असतात. जसं की रोशनीच म्हणत होती की आमच्या इकडे ताई हे सुगडं वगैरे नाही वापरत, आम्ही डायरेक्ट ताटामध्ये वगैरे ओवसतो. पण म्हटलं घेतो आता इथं आली आहे तर मग आता याच्यामध्येच ओवसते ती आमच्याबरोबर. तिला पण आम्ही मग हे पाच खण घेतले, तिचे पण पाच आणि तिचे तुळशीपाशी ठेवण्यासाठी पाच, असे माझे, स्वातीचे आणि रोशनीचे तिघींना तीन आम्ही खणांचा सेट त्या दिवशी बाबांकडनं घेतला. म्हणलं तेवढ्यासाठी तू तरी कुठं बाहेर आणायला जाणार, मग तिघींसाठी पण घेऊन टाकले. आणि मग आता रोशनीची रोशनी घेऊन गेली आहेत तर, आणि आमच्या इथं म्हटलं चला स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यावे तर. आणि थोडा वेळ खरं तर हे ना पाण्यामध्ये डिप केले पाहिजे, कारण मातीचे कोणतेही भांडे थोडा वेळ पाण्यामध्ये बुडवून ठेवले की त्याचे म्हणजे सगळं ना पाणी ते शोषून घेतात व्यवस्थित असं. पण आता याच्यामध्ये दुसरं काही ओतायचं नाही, जसं दिवाळीला आपण पणत्या वगैरे आणलाय की ते थोडा वेळ पाण्यात ठेवतो, तेल शोषूया नाही म्हणून. पण आता याच्यामध्ये काही आपल्याला लिक्विड ओतायचंच नाही, त्याच्यामुळे मी लगेच धुवून घेतलेलं आहे. आता हे सुगड पूजन कुणी कुणी ना संक्रांतीच्या दिवशी पण सकाळी करतात, पण आम्ही भोगीच्या दिवशीच आदल्या दिवशीच करतो. सगळं ते भरून वगैरे ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ते तसंच उचलून ते आपल्याला ओसायला न्यावं लागतं. तर आता काही काही ठिकाणी पद्धत जशी त्याच्या वेगळ्या असतात ताईंनो, कोणाकोणाकडं म्हणजे मी असं ऐकलेलं आहे की संक्रांतीच्या दिवशी सकाळीसुद्धा करतात हे सुगड पूजन, आणि पूजा झाली की लगेच उचलून ताटामध्ये मंदिरांमध्ये ओसण्यासाठी नेतात, म्हणजे ओसायला नेतात. पण जसं की आम्ही जसं की आम्हाला म्हणजे लग्न झाल्यापासून माहीत आहे की आम्ही आदल्या दिवशीच हे सुगडं पूजन करतो आणि मग दुसऱ्या दिवशी अशाच असं हे उचलून सकाळ सकाळ हे मंदिरामध्ये पूजा करायला घेऊन जायचं. तर म्हटलं चला तीच तयारी अगोदर गणपती बाप्पांना मान देऊन कुठल्याही पूजेची जसं की आपण दिवाच्या साक्षीने सुरुवात करतो. अगोदर दिवा लावून सगळ्यात अगोदर प्रथम वंदिते तुला म्हणजे गणपती बाप्पांना कुठल्याही पूजेचा सगळ्यात अगोदर मान असतो, हे सगळ्यात ताईंना माहिती आहे. तर सिंपल असा दिवा लावून घेतला, वस्त्र अंथरून घेतलेला आहे, गणपती बाप्पांना फूल वगैरे अर्पण करून त्यांची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर म्हटलं चला सुगडाची पूजा करावी. तर सगळ्यात अगोदर याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे. तर त्यांना पूजेचं पहा प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, चूक भूल सगळी इथं माप असते, कारण भाग बदलला जशी भाषा बदलते ना तसं प्रत्येकाच्या पद्धती, रूढी, रिवाज, रीती सगळ्या बदलत असतात. त्याच्यामुळे काही चुकलं तर माफी असावी, समजून घ्या, कारण जसं आम्ही पहिल्यापासून करत आलेलो आहोत तसंच आत्ता पण करणार आहोत. हा काही शिकण्यासारखं असलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर नेक्स्ट टाईम किंवा पुढच्या वेळेस आम्ही नक्कीच इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करतो. पण जसं की माहीत असतं तेच पुढं कंटिन्यू चाललेलं असतं. काही न केलेल्या गोष्टी पण अचानक करायच्या म्हटल्या तर कुठेतरी नको वाटतात, अरे नाही आपण हे तर अगोदर केलेलं नाही आणि मग आता अचानकच कसं करायचं असं वाटतं. त्यामुळं जे पहिल्यापासून करत आलोय तेच करायला एक मनाची शांती पण असते आणि असं म्हणजे काही चुकलं तर असं वाटतं की अरे हे तर केलं नव्हतं, मग ही गोष्ट याच्यामुळेच झाली काय, आपण हे नवीन काहीतरी प्रकार केला, तर असं एक थोडंसं मनामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होती. त्यामुळे जसं अगोदरपासून करण्यात आलेलं आहोत तसंच आम्ही करतोय. तर दोघींच्या इथं आम्ही हे सगळं खण इथं मांडून घेतो आहे पूजा करण्यासाठी. रोशनी रोशनीची घेऊन गेलेली आहे. तर दोघींचे खण इथं मांडून व्यवस्थित आमच्या दोघींचे म्हणजे खण असून त्याच्यात आम्ही दोघी तुळशींना पण घेतलेले आहेत, पाच स्वातीचे आणि पाच माझे. तर मग इथं पहा अशा पद्धतीने तुळशीचे सुद्धा खण इथं ठेवून घेतलेले आहेत.
आणि तांदळाचं आसन देऊन सिंपल पद्धतीने पूजा असते ही, याच्यामध्ये काही दुसरं करत नाही आम्ही. आसन देऊन फक्त हे सगळे खण मांडून जे पण आपण आता जे उद्याच्या पूजेसाठी मंदिरांमध्ये आपण ओसायला नेणार आहोत ओसा, तो सगळा मी भरून घेणार आहे. तर इथं पहा सगळं सुगडं मांडून झालेलं आहे, सगळे खण मांडून झालेले आहेत. सिंपल जो रांगोळीचा साचा मास मागच्या वेळेस लास्ट टाइम जो आणला होता तो पटकन असा म्हणजे एक झटकीपट काम होतंय, वेळ लागत नाहीये. तर पहा इथे सगळ्या भाज्या निवडून साईडला ठेवलेल्या आहेत. जसं की सुगडांमध्ये पूजन करण्यासाठी किंवा आपल्याला ओसा हे करण्यासाठी बऱ्याचशा वस्तू लागतात, जेवढ्या थंडीमध्ये येतात तेवढ्या सगळ्या वस्तू लागतात. तर काही तयारी आम्ही काल रात्रीच करून ठेवली होती आणि बाकीची सकाळी करतोय. तर शेंगदाणे, गाजर, हरभरा, वाल, तिळगुळ, तांदूळ, परत बिब्याची फुलं, त्यानंतर इथं फ्रेश फ्रेश पहा शेतातून जाऊन काही वस्तू आणलेल्या आहेत, जसं की ह्या हिरव्या गव्हाच्या ओंब्या, पुन्हा ज्वारीचं कणीस, असे हे सगळे पदार्थ म्हणजे आपल्याला त्या या दिवशी संक्रांतीच्या दिवशी पूजेसाठी लागतात. तर आता काही मार्केटमधून आणलंय, काही शेतामध्ये इकडून तिकडून फिरून आणलंय. तर हे सगळं आता जसं की सांगितलं अगोदर, हे कालच बरंचसं करून ठेवलं होतं आणि आता आज बाकीचं हे कंस वगैरे आणलेले, म्हटलं चला एकत्रित करून ठेवावं, कारण हे आता पूजेसाठी लागणारच आहे. तर फक्त इन्स्टंट पटकन हे सगळं तोडून तोडून घेतलं. तर जे पण लागतं ते सगळं असं व्यवस्थित कालवलेलं आहे एकत्रित. आणि आता हे सगळं मी खरांमध्ये टाकून घेते आहे, कारण हे टाकल्याशिवाय पूजा काय आपली पूर्ण होणार नाहीये. तर रोशनीसाठी पण इथंच मिक्स केलेलं आहे आणि साईडला तिला ठेवून दिलंय ताटामध्ये. तिला म्हटलं तू पण याच्यातूनच हे कर. तर असं सगळं हे याच्यामध्ये भरून ठेवावं लागतं. खाली सगळ्या याच्यात तांदूळ टाकलेले आहेत ताईंनो. ऊससुद्धा फोडून घेतला, ऊस जसं की कालच फोडून ठेवला होता रात्रीचं. म्हणजे हे अशी पूजा वगैरे जर असली ना तर बरीचसे कामं आपल्याला त्या दिवशी करावे लागतात. मग तो थोडासा सकाळचा ताण हलका होण्यासाठी जर आदल्या दिवशी रात्री आपण तयारी करून ठेवली ना तर मग सकाळ सकाळ घाई होत नाही. आमचं तर असंच असतं दोघींचं, म्हणजे असं काही स्पेशल सण असला ना तर आदल्या दिवशी आम्ही जास्तीत जास्त जसं होईल पॉसिबल तसं तयारी करून ठेवत असतो. अकरा बारा वाजू तरी पण म्हणजे एक सकाळची धावपळ धांदळ उडत नाही, बाकी काही नाही. आता इथं एक खण म्हणजे एकीचे पाच, म्हणजे हे सुगडं म्हणजे जे हे मातीचे बोळके असतात एकीचे पाच असतात, तर स्वातीचे पाच आणि माझे पाच, आणि हे छोटे छोटे जे आहेत तर ते सुद्धा माझे पाच आणि स्वातीचे पाच. तर याला दोन खण म्हणतात, पाच खणांचा एक सेट असतो, तर दोन खण हे आहेत. आणि कुठं कुठं मला असं वाटतं सात खण पण मी जसं की बरोबर असताना ऐकलेलं आहे, सात खण पण घेतले जातात. तर पाच आणि सातचं मी ऐकलेलं आहे, पण आमच्या इकडं अगोदरपासून पाचच असतात, त्याच्यामुळं मग आम्ही इथं पाचच घेतलेले आहेत. तर पहा छान असं पहा सुगडं पूजन किंवा खणपूजन झालेलं आहे इथं मस्त असं आज सकाळ सकाळ. आणि आता ह्याचं सगळं जे पण काही पूजा असेल किंवा उद्या जो उद्याचा जो ओसा आहे हा असाच ताटामध्ये घेऊन मंदिरात आता पूजेसाठी जाणार आहे. पण आदल्या दिवसाची पूजा छान इथं अशी मस्त अशी पार पडलेली आहे पहा.
तर सकाळची पूजा वगैरे झाली, दिवसभराची कामं, त्यानंतर आपलं बरंचसं ताईंचं असतं, मग असं सणवार आला की पार्लरमध्ये जाणं वगैरे हे सगळी घाई चाललेली असते. एक दोन दोन दिवस तर अगोदर भरपूर घाई चाललेली असते. तर मग त्याचबरोबर उद्या काय घालायचं हे सगळं सकाळी कन्फ्युजन ना हो यासाठी आम्ही काय करत असतो, कुठलाही सण असला की आदल्या दिवशी काय घालायचं सकाळी ते उघडून त्याच्याकडे टक लावून पाहत बसण्यापेक्षा आदल्या दिवशीच दोघी एकमेकांशी डिस्कशन करून आम्ही काढून ठेवत असतो. तर काय असतं की सकाळी मग हे घालायचं काय घालायचं ती मला विचारणार, मी तिला विचारणार, दोघींमध्ये आमचं चालतं. त्याच्यात दहा पंधरा मिनटं आमचे वेस्ट जातात. मग ती म्हणणार ताई हे नको ते घालू, मी तिला म्हणणार स्वाती अगं ते नको हे घालू. त्याच्यापेक्षा रात्रीचंच काहीतरी आमचं फिक्स करून आम्ही म्हणजे असं मोठा काही सण असला किंवा कुठं आम्हाला जायचं जरी असलं ना किंवा काही फंक्शन जरी असलं तर आदल्या दिवशी आमचं डिस्कशन चालतं दोघींचं हे एकमेकींना दाखवून काय की उद्या आपल्याला काय घालायचं. मग ज्वेलरी, बांगड्या, साडी सहित आम्ही रात्रीचंच हे सगळा सेटअप आमचा रेडी करून ठेवत असतो, साईडला काढून ठेवत असतो, जेणेकरून सकाळी पटकन असं घालून रेडी होता येईल. म्हणजे सकाळचा टाइमही वाचतो, एकमेकींच्या रूममध्ये चकरा मारण्यापेक्षा रात्रीचं सगळं कन्फर्मेशन असलं की मग सकाळी बरोबर आंघोळ झाल्याच्या नंतर बरोबर जे जे फिक्स झालेलं आहे तसंच माणूस होऊन रेडी होऊन बाहेर येतं. तर मग आता तेच आमचं डिस्कशन चाललंय. सगळं काम आवरल्याच्या नंतर रात्री याच्यानंतर मेहंदी वगैरे पण काढायची आहे, पण म्हटलं अगोदर हे सगळं काढून ठेवलं की मग पुढची कामं सगळी हलकी होतील.
तर चला संध्याकाळ झाली, सगळे कामं आवरले, उद्याची सगळी तयारी करून ठेवली. असं फार साडी ज्वेलरी काढण्यापासून परत आपलं उद्याचं व्यवसायाचं सामान आहे ते सामान काढलं, सगळं तयारी म्हणजे सगळी झाली. आणि आता शेवट फक्त राहिली मेहंदी काढायची. आता म्हणलं त्याला पण लय टाइम झालता, हा हाय कर.
आई
तर आता असं वाटलं होतं नाही काढावा, पण म्हणलं जाऊ दे आता आणलाय कोण, तसाच पडून राहील.
आणलंय
आणि हौसानी परत ते हे छापे वगैरे पण आणले होते, तर म्हणलं चला, कारण अजून एडिटिंगचं वगैरे काम राहील व्हिडिओचं, त्याच्यामुळं पुढच्या हाताने काढल्याच्या नंतर मग परत हा पण मधनं मधनं उठतो, काहीतरी मागतो, पाणी आण, हे कर ते कर, मग परत हा ठीक आहे.
पैसा
आणि मग त्याने हे होत नाही, मग म्हणलं चला बॅक साईडने कवाय ना, आता परत लवकर कोणता सण येणार नाही, मग पटकन आपलं थोडीशी कवायना काढावी.
थोडीशी काढावी.
तर बघा,
काय लाड आला रे भाई तुला.
आई अरे
तर आता हे इन्स्टंट मध्ये होणार आहे, पटकन, जास्त काही वेळ लागणार नाही आणि पटकन घेऊन काढून.
हम्म, सगळे काम झालेत करून, सगळी उद्याची तयारी झाली आणि मग लास्टला मेहंदी घेतली काढायला. तरी पण आता झोपूस तर काही ना काही, ध्रुव झोपूस तर काही ना काही चालणारच ते
चीज
हा उद्या सुट्टी, त्याच्यामुळे काही लवकर झोपतच नाहीत पोर.
काय. आणि अजून शिवाय ह्या व्हिडिओ एडिटिंगचं पण काम राहिलंय, पण चला आता बॅक साईडने काढू. मग
मग मी कोण जातो ना मग
तीस तीस रुपयालाच बसले ना हे स्टिकर.
हा
काय रे
तर हे बघा सगळं निघलंय, ते हे अंगठा जॉईंट कर.
बघू आता आपण काय कधी आम्ही ट्राय नाही केलेलं, पण बघू कसं काय आहे. व्यवस्थित एका एका बॉटल घे ना ग चिकटून. आता हा जो अंगठा आहे ना इथं ऍडजस्ट होत नाहीये, कारण इथं एवढा मध्ये स्पेसच नाहीये, त्याच्यामुळे मी डायरेक्ट इथं चिकटून दिलाय. बघू आता काय शेवटी स्टिकर ते स्टिकरच आहे.
अरे काय करताय मला खाली फाटली. काय करीती, काय करीती?
काहीतरी प्लेन घे ना, एटीएम याच घे साठी हे.
लय खुश होतोय मी आई, मी लय खुश होतोय आई, मी लय खुश होतोय मेहंदीमुळं.
लई मेहंदी नाही ना असं है ना,
हा लय खुश होतोय
खुश होतोय तू ध्रुव, कशामुळे बाळा?
मेहंदी म्हणून.
हा
पण ही मेहंदी घाण पाहिजे नाही मला, मेहंदी घाणच नाही पाहिजे. इथे एक मेहंदी लागली.
इथं याच्यामध्ये पूर्ण बसली नाही बरं स्वाती, वरती प्लेन तसंच आहे. तर आता फर्स्ट टाइम करतोय हे स्टिकरवर न मेहंदी, तर बघूयात कसा रिझल्ट येतोय काय, कारण याच्या अगोदर कधीही ट्राय केलेलं नव्हतं. तर अगोदर जसं की जास्त प्रेस करून ही मेहंदी पुढे घेत होती ना, तर त्या छिद्रांमध्ये काहीही राहत नव्हतं. मग पुन्हा एक लेअर देऊन म्हटलं करून पाहावं कसं होतंय काय होतंय.
आई मजा येते मला मेहंदी काढायला.
मजा येते
मला पण, मला पण काढ.
तुला पण.
हा
थांब रे. तर हे स्टिकर आहे ना व्यवस्थित असं हातावरती सेट होत नाही बरं का, जसं दिसतं आपल्याला तसं होत नाही. तर मला असं वाटतं नेक्स्ट टाइम आपण दुसरं ट्राय करू है ना स्वाती. ते बोटांचे पण होते वेगळे वेगळे आणि हे सेपरेट पण होतं. तर हे
एवढं करूच तर येतंय आपल्याला काढता मेहंदी एवढी छान.
पण वेळ नसतो ना ग, त्याच्यामुळे मग आता हे पटकन होतं, ते एवढ्या त्याला वेळ लागला असता असं.
मम्मी थांब, मी काढतो. आणि मम्मी मला बरोबर येतोय.
माझ्या हाताचं तर हे निघायला पण लागलं, हे बघा लगेच.
ती काढून टाकायचं. तर चला, येडी वाकडी फासली बघा हाताला, असं वाटतंय काढून टाकावा.
माझे तर बोट लोंबायला लागली, हे बघा लगेच हाताने काढलेली आहे ती का. पण चला आता म्हटलं पाहिले मार्केटमध्ये पहिल्यांदा स्टिकर घेऊन पाहावा म्हटलं, ट्राय करून.
ट्राय करून बघायलाच पाहिजे.
पण याच्यामध्ये ना स्वाती वेगळे वेगळे फिंगरचे पण होते वेगळे वेगळे, पण आपण हा घेतला, आपल्याकडनं ते घेण्यात चुकलं. मला असं वाटतं नेक्स्ट टाइम आपण ते करावं है ना. तर एक तर
हो, आणि आता वाजलेले आहेत तुम्हाला सांगतो पावणे बारा, आणि पावणे बारा वाजता आमचं हे चाललंय.
बघूया काढून टाकावं मला तर वाटतं.
हा ना, पण आता काढल्याच्या नंतर ना असं
सुकल्यावर थोडंसं हे सुकल्यावर काढूनच टाकावं लागतं, आपण काय रात्रभर याला ठेवू शकत नाही. मला असं वाटतं आत्ताच घे काढून, कारण इतकं इरिटेट होतंय ना हात पूर्ण असं हे झालंय याच्यामध्ये.
आमच्या ध्रुवानी पण मेहंदी तिकडं काढली, मला म्हणला चांगली काढ, येडी नको, येडी वाकडी काढू नको,
हे बघ मी टाकलं काढून
येडी
चांगली डिझाईन काढ.
स्वाती.
वाकडीच काढली तू.
हा तक, आणि चांगली नाही काढली म्हणला, आणि पुसून टाकली त्यांनी सगळीच्या सगळी.
स्वाती मी काढलं बाई, मला नाही होणार ती सहन.
जाऊ दे, राहू दे मग, चला.
बघू आता जशी रंगन तशी असू दे.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भोट भेटूयात उद्याच्या मकर संक्रांतीच्या ववसाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.
बाय.
हां, बाय.